जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. सर्वात आधी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा. आज कृष्ण जन्माष्टमी आहे. आज मी शूट करतोय याचा अर्थ उद्या हा ब्लॉग येणार, म्हणजे तुम्ही आज पाहत आहे. आमच्याकडे आता सगळीकडे तयारी चालू आहे, स्टेज वगैरे बांधणं. म्हणजे ॲक्च्युली इथे श्रीकृष्ण जन्माष्टमी असणार, दहीहंडी असणार आपला सण, तर जागोजागी इकडे असे स्टेज वगैरे उभारून दहीहंड्या साजऱ्या केल्या जाणार आहेत, जिथे बऱ्याचशा गोविंदांना प्राइजेस वगैरे दिले जातात. 5 थर झाले, 6 थर झाले, 7 थर झाले, 8 थर झाले, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राइजेस असतात, हे प्रत्येकाच्या प्रमाणे. आता मी चाललो आहे स्टेशनला. चला, म्हणजे आज लेट झालं आहे. ॲक्च्युली आपल्या स्वामी माऊलींचा अभिषेक करायचा असतो श्रावणी सोमवार, त्यामुळे थोडंसं लेट झालं. चला तर श्री स्वामी समर्थ. सो फायनल स्टेशनला आलो, ट्रेन पकडली, आता चाललो कामावरती. आज रात्री सगळ्यांना माहिती आहे कृष्ण जन्मोत्सव तो साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाते. म्हणजे आपण थर लावतो आणि दहीहंड्या फोडतो. आज रात्रीपासूनच दहीहंडी कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. सो पहिली हंडी आज रात्री फोडली जाते जेव्हा आपल्या श्रीकृष्णाचा जन्म होतो. ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये एकत्र दाखवेन, कारण की रात्री कृष्ण जन्मोत्सवाला हंडी फोडणार, त्यानंतर सकाळी आम्ही निघणार आणि ज्या हंडा फोडणार आहे ते सगळं मिळून एकच ब्लॉग बनवेन. सो आजचा ब्लॉग थोडा वेगळा असणार आहे. श्री स्वामी समर्थ. ऑफिसवरून निघालो आणि आता चाललो आहे आपल्या घरी. आणि आता माझं स्टेशन आलं आहे कॉटन ग्रीन आणि हे आहे राम मंदिर तिकडे. आता ते दिसणार नाही, मध्ये झाड आहे. जय श्रीराम. बिल्डिंगमध्ये पोहोचलो, आता ऑफिसवरून आलो आणि जे जे घरी होते ते आता तयारी चालू आहे. हे बघा,
हाय हाय.
तर ही लहान लहान बाळगोपाळ पण मदत करतायत, बाकीचे पण. आता ॲक्च्युली इथे पूर्ण गाड्या लागल्यात, त्या आता गाड्या बाहेर काढण्याचं काम चालू आहे, कारण की इकडे रात्री आम्ही दहीहंडी नाचवणार, म्हणजे बाळगोपाळ सगळे नाचणार आम्ही. आणि हे बघा फुल छान असे सजवले गेले बलून वगैरे लावून. तर इकडे साफसफाई झाली पूर्ण, ब्लिचिंग वगैरे पावडर टाकून, ॲसिड वगैरे टाकून तिकडे झाली. कारण की तिकडे आम्ही मागच्या वर्षीचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तुम्हाला कळेल की आपल्या श्रीकृष्णाची मूर्ती तिकडे ठेवली जाते, पूजा केली जाते आणि जे आपल्या मंडळातले काही पदाधिकारी आहेत ते तिकडे बसतात. कारण की उद्या आम्ही जेव्हा दहीहंडीसाठी जाणार बाहेर दहीहंडी फोडायला, त्यावेळेस इकडे काही पदाधिकारी आपले असणार, जे बाकीचे गोविंद इकडे दहीहंडी फोडायला येतात त्यांना ते आपल्या मंडळाचं सन्मान चिन्ह वगैरे देतात. चांगला चालला.
आज टी शर्ट वाटणार आहे आणि मटकी पण फोडणार आहे.
तू टी शर्ट वाटणार आहे?
अरे मी नाही, आम्ही आता.
अच्छा. ॲक्च्युली आज मंडळाच्या सगळ्या मुलांना जे गोविंदा आहेत सगळे, त्यांना टी शर्ट वाटप होणार आहेत आपल्या मंडळाचं नाव छापलेल्या. गेल्या वेळेस पण तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला कळेल. काल आम्ही टी शर्ट वगैरे आणायला पण गेलो होतो, मटकी वगैरे आणायला गेलो होतो, तर मटकी वगैरे पण आणलेत आम्ही. टी शर्ट काल आणायचे होते, छापून झालं नव्हते, तर आता रात्री आणलेत की नाही माहिती नाही, तर विचारूया अमितला रात्री काही टी शर्ट वगैरे आणले की नाही आणले. अमित बुवा आमचे यावेळचे मास्तर आहेत आणि मास्तरांच्या आधिपत्याखाली पहिली जी जी आमची ती तुम्ही बघितली. मास्तर, यावेळेस आपलं टी शर्टचं वगैरे काय आहे? मुलं आता म्हणतात एक्सायटेड आहेत, टी शर्ट मिळणार आहेत.
हो, टी शर्ट भेटणार आहेत आता 9 वाजता.
काल आपण गेलेलो, आपल्याला नाही मिळालं, रात्री
नाही, भेटले भेटले, टी शर्ट आणले.
आणले काय? ठीक आहे, म्हणजे रात्री टी शर्ट आलेले आहेत. मी आत्ताच कामावरून आलो, हे लोक बिचारे दिवसभर मेहनत करत होते. आणि ॲक्च्युली वाईट या गोष्टीचं वाटतंय ना की नो पार्किंगचा बोर्ड लावलेला असून सुद्धा बरेच जणांनी इकडे बाईक आतमध्ये लावल्या. आता तो उगाचचा मुलांना त्रास पडतोय, कारण की काही जणांचे हँडल लॉक आहेत आणि हँडल लॉक बाईकचे असताना तुम्हाला माहिती आहे की किती त्रास होतो तो. आज पण इकडे कचरा करून ठेवलेला गेला. काल इकडून सगळं पाणी वगैरे काढलं गेलं होतं, सगळी घाण साफ केली गेली होती, तरी पण आज पाऊस आणि हे इथल्या लोकांचा, काही लोकांचा हलगर्जीपणा, त्यामुळे पुन्हा एकदा सगळी घाण इकडे झालीच बऱ्यापैकी. हे बघा, इथे आपण हंडी थर लावतो, प्रॅक्टिस करतो आणि इथे आपल्या श्रीकृष्ण महाराजांची मूर्ती असते. आता तुम्ही पाहिलंच ना, टी शर्ट डिस्ट्रीब्युशन चालू होतं, म्हणजे प्रत्येकाच्या घराचे, प्रत्येक माळ्यावरचे ज्याच्या ज्याच्या घरातले ज्या ज्या साईजचे टी शर्ट आहेत ते वेगवेगळे केले गेले आणि आता मुलं घेऊन गेलेत टी शर्ट वाटायला. आता बँजो ठेवला गेला आपल्या दहीहंडीसाठी. बघूया, आता अमित नाही आहे इथे, तर थोड्या वेळासाठी मी थांबलो त्याच्या कला केंद्रामध्ये आणि मग नंतर तिकडे जाईन, तुम्हाला दाखवतो. ती धमाल खूप वेगळी असणार आहे. तर जसं मी तुम्हाला म्हणालो की कृष्ण जन्माष्टमी हा उत्सव आहे आणि कृष्ण जन्मोत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो, त्यासाठी म्हणूनच आज आम्ही इथे बेंजो मागवलेला आहे. संदूक म्युझिकल हा सगळा ग्रुप आहे त्यांचा. हा आपला मित्र अमित आणि त्याची छोटी
टुकू.
किती धमाल होते हे तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा जेव्हा उत्सव बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल. आणखी आत्ता दाखवलं तरी मजा निघून जाईल. ही सगळी तयारी चालू आहे. आता इथे आम्ही हंडी बांधणार. आज रात्री कृष्ण जन्मोत्सवाची हंडी जी फोडली जाते त्यासाठी, आणि त्याचबरोबर आपल्या कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी दही काल्याला सुरुवात होणार. अशा प्रकारे मी आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करतो. आपले हिंदू सण, आपली संस्कृती जपा, मोठ्या थाटामाटात साजरे करा. बाकी तुम्हाला मी एवढं सांगेन, खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.